भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
ठाकरे गटाच्या सध्याच्या मशाल चिन्हावर समता पक्षाने दावा केलाय. त्यामुळे ठाकरे गटाच्या हातून धनुष्यबाणानंतर मशाल चिन्ह देखील जाणार का असा सवाल निर्माण झालाय. बुधवारी शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल देताना ठाकरे गटाला मोठा धक्का देत शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय दिला. या निकालानंतर अस्वस्थ ठाकरे गटाला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाकरे गटाच्या सध्याच्या मशाल चिन्हावर समता पक्षाने दावा केलाय. शिवसेना पक्ष शिंदेकडे गेल्यानंतर निवडणूक आयोगाने ठाकरे गटाला मशाल चिन्ह दिलं होतं. मात्र आता समता पक्षाने मशाल चिन्हावर दावा केलाय. निवडणूक आयोगाच्या नव्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे मशाल चिन्हासाठी अर्ज करण्याचा अधिकार असल्याचे समता पक्षाने म्हटले. त्यामुळे समता पक्ष आता चिन्हासाठी आयोगाकडे अर्ज करणार आहे. तसेच चिन्हासाठीच्या सर्व अटी पूर्ण केल्या असल्याचाही दावा समता पक्षाने केलाय. दरम्यान याआधीही समता पक्षाने मशाल चिन्हावर दावा केला होता. निवडणूक आयोगाने ठाकरे गटाला मशाल चिन्ह दिल्यानंतर समता पक्षाने सुप्रीम कोर्टातही धाव घेतली होती. त्यामुळे आता ठाकरेंकडे मशाल चिन्ह राहणार की जाणार, समता पक्षाच्या मागणीवर निवडणूक आयोग काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.